नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये पुन्हा एकदा 14, 15 आणि 16 एप्रिलला अवकाळी अशा प्रकारचा पाऊस राज्यामध्ये बरसणार आहे. 14, 15, 16 आणि 17 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाची सक्रियता ही राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला दिसून येणार आहे. हा जो पाऊस आहे हा भाग बदलून बदलून त्या ठिकाणी पडेल आणि संपूर्ण राज्यामध्ये हा पावसाचा प्रभाव असणार आहे. तर नेमका पावसाचा प्रभाव कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा असेल, कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता कमी राहून फक्त ढगाळ वातावरण सक्रिय राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला नवीन हवामान अंदाज आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये आत्तापर्यंत अवकाळी पावसाचा प्रभाव हा होताच, परंतु आता पुढे देखील 14 एप्रिल, 15 एप्रिल, 16 एप्रिल आणि 17 एप्रिलला राज्यात पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह भयानक अशा प्रकारच्या अवकाळी पावसाचा प्रभाव दिसून येणार आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज देताना सांगितले आहे की शेतकऱ्यांनी आपला कांदा पीक असेल ते झाकून ठेवावे, इतर पिकांचे सुद्धा त्या ठिकाणी योग्य प्रकारे व्यवस्थापन, योग्य प्रकारे त्या ठिकाणी नियोजन करावे, जेणेकरून आपले पीक त्या ठिकाणी खराब होणार नाही. कारण हा पाऊस जो आहे या पावसाचा प्रभाव वादळी वाऱ्यासह राहणार आहे. जोरात वारे त्या ठिकाणी वाहतील आणि मेघगर्जनेचा प्रभावसुद्धा मोठ्या प्रमाणात असेल, त्यामुळं काळजी घेण्याचे आवाहनसुद्धा सर्वांना त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हा पाऊस जो आहे तो भाग बदलून त्या ठिकाणी पडेल, सर्वदूर हा पाऊस नसणार आहे. या काही एका दिवशी या भागामध्ये बरसणार आहे तर दुसऱ्या दिवशी त्या भागामध्ये, अशा प्रकारचे या पावसाचं स्वरूप असेल. हा पाऊस जो आहे हा दक्षिणी भागाकडे म्हणजेच की आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर राहणार आहे आणि या भागालगत, दक्षिणी भागालगत असलेल्या महाराष्ट्र राज्यातील जो भाग आहे त्याच्यामध्ये नांदेड, लातूर हा भाग येतो, या भागामध्ये देखील जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. तसेच उत्तर भारतामध्ये देखील हा पावसाचा प्रभाव असेल. उत्तर भारतामध्ये मध्य प्रदेश, दिल्ली या भागामध्ये देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची त्या ठिकाणी सक्रियता ही आपल्याला बघायला मिळणार आहे.
मेघगर्जनेचा प्रभाव जो आहे तो उत्तरी भागामध्ये सर्वाधिक त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती 15 एप्रिलच्या सायंकाळपासून आपल्याला बघायला मिळणार आहे. 15 एप्रिलच्या सायंकाळपासून अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. 14 एप्रिलपासूनच ढगाळ वातावरण हे त्या ठिकाणी सक्रिय होईल, मात्र 15 व 16 एप्रिलला पाऊस बरसेल. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची सक्रियता जी आहे ती 15, 16, 17 दरम्यान बघायला मिळेल. 14पासूनच ढगाळ वातावरण जे आहे ते राज्यामध्ये सक्रिय होऊन जाईल. या भागामध्ये देखील सर्वदूर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये थोडा पावसाचा जोर हा जास्त असणार आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये 14 तारखेलाच वातावरणामध्ये मोठा बिघाड झालेला दिसून येईल. वातावरण त्या ठिकाणी जे आहे ढगाळ होऊन अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता देखील बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस होणार आहे. लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठ्या पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस वर्तवण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील पावसाचा प्रभाव जो आहे तो मध्यम स्वरूपाचा राहील. काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस राहील. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. समुद्र किनारपट्टी लगतच्या भागात जोरदार तर बाकी इतरत्र भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सक्रिय असेल. त्यानंतर पुणे नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असणार आहे. मध्यम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी सक्रिय असेल. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये एवढा जास्त प्रमाणात पाऊस सक्रिय राहणार नाही, मात्र ढगाळ वातावरण सगळीकडे सक्रिय असेल. हलक्या प्रकारच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरात देखील मध्यम स्वरूपाच्या त्यांना दिसून येतील. मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता नाही आहे. त्यानंतरचा जो उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये त्याच्यामध्ये नंदुरबार, धुळे, त्याच्यानंतर जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर जो आहे तो काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही भागांमध्ये अतिशय त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस अशा प्रकारचा बरसेल. पावसाचं स्वरूप जे आहे ते मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असणार आहे. मेघगर्जनेसह अवकाळी अशा प्रकारचा पाऊस हा बरसणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये 14 एप्रिलपासून ते 17 एप्रिलपर्यंत जोरदार अवकाळी पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे.
तर हीच होती आपली 14 एप्रिल ते 17 एप्रिल दरम्यानची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवली. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील, हवामानाच्या ज्या सूचना राहतील, पंजाबराव डख यांच्या हवामानाचे जे अंदाज राहतील ते तुम्हाला सर्वात आधी त्या ठिकाणी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलला जुळलेले राहा. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.